नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पीक प्लस अकॅडमीत आपले खूप खूप स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवीतील इंग्रजीच्या महत्त्वाच्या पाठांचे वाचन करत आहोत. यासाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे. ज्या पाठांचे तुम्हाला वाचन करण्यास प्रॉब्लेम होत असेल ती प्लेलिस्ट तुम्ही आपल्या चॅनलवर चेक करा आणि तिथून सर्व पाठांचा सराव करून घ्या. आज आपण Tock Tock Tong Tong All Day Long हा जो पाठ आहे इयत्ता पाचवीतील इंग्रजीतला, त्याचा आपण आज वाचन करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. Long long ago in the far away land of Korea there was a minister. On the right of his house there lived a blacksmith. On the left there lived a carpenter. The blacksmith and the carpenter began their work early in the morning. Tong, tong, tong. The blacksmith beat the iron with his big hammer. Tock, tock, tock. The carpenter worked with his small hammer. Kerr, kerr, kerr. He used his saw to cut the wood. They worked day and night and made a lot of noise. All that noise disturbed the minister. I must do something about this, he thought. One day, the minister called the blacksmith. I order you to shift your house somewhere else. Then he called the carpenter and gave him the same order. After a few days, the blacksmith went to the minister. I am moving my house tomorrow, he told the minister. The minister was happy. He said, That's very kind of you. You are such a good man. Please stay for lunch today. Then the carpenter came. I am also moving my house tomorrow, he told the minister. The minister was overjoyed. Oh no, you are too kind. Please stay for lunch today. The minister offered his neighbors many tasty dishes, sweets and fruits. Then he said goodbye to them. The next day, when the minister went to bed, he thought, ah, at least I will have some peace. Tomorrow, when I get up, I will listen to the sweet sounds of birds. How nice it will be. But the next morning, the minister woke up with the sound of tong, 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 tock, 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 kerr, kerr, kerr again. He got annoyed. He called his servants. Go and see who is making all that noise. After some time, the servants came back. They had some news for the minister. The carpenter and the blacksmith had moved their houses. The blacksmith had moved to the carpenter's house and the carpenter had moved to the blacksmith's house. The blacksmith and the carpenter carried on their work in their houses day and night.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठात झालं काय आहे, जो काही मिनिस्टर आहे याला काय असतं, त्याच्या शेजारी एका बाजूला एका लोहाराचं घर असतं. लोहार म्हणजे जे लोखंडावर काम करतात, वेगवेगळी शस्त्र बनवतात ते, आणि एका बाजूला कार्पेंटरचं काम असतं, कार्पेंटर राहत असतो, जे फर्निचर वगैरेचे काम करतात, लाकडापासून वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू बनवतात. मग हे दोन्ही लोक सकाळी सकाळी काय करतात, कामाला सुरुवात करतात. त्यांचं मेहनतीचे काम असल्यामुळे त्यांना सकाळपासून तर रात्रीपर्यंत दिवसभर काम करावं लागत असतं. मग अशा वेळेस लोखंडाचं काम असल्यामुळे ब्लॅकस्मिथ म्हणजेच लोहार ज्या वेळेस काम करतायत त्यावेळेस काय होतंय, ते लोखंडावर घनाने म्हणजे एक मोठा हॅमर असतो, हातोडा आपण म्हणतो त्याला, घन म्हणतात, मोठं असतं ते, त्याच्याने जेव्हा तो लोखंडावर आघात करतोय तेव्हा मोठा आवाज होतो. तुम्ही एखाद्या लोखंडावर जर समजा अ दगड मारला किंवा एखादा हॅमर मारून बघितला तर त्याचा आवाज होतो, तुम्हाला माहिती आहे. अँड then एका बाजूला असतो कार्पेंटर, ते जेव्हा लाकडाने तो करवतीने लाकूड कापतोय किंवा थोडंफार ठोकायचं काम असेल ऍडजस्टमेंट करायसाठी, तेव्हा पण आवाज होतोय. मग या आवाजाने काय असतं, हा जो मिनिस्टर असतो तो डिस्टर्ब होत असतो. अर्थातच आवाजाने कोणालाही त्रास होतो आणि दिवसभर जर आपल्या शेजारी इतका आवाज चालू असेल तर कोणालाही त्याचा त्रास होणार आहे, डिस्टर्ब होणार आहे, त्याच्या कामात व्यत्यय येणार. मग अशा वेळेस हा मिनिस्टर काय करतो, त्या दोघांना बोलवतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही तुमचं घर कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट करा. मग असं समजा की मिनिस्टरच्या उजव्या हाताला, मिनिस्टरच्या घराच्या उजव्या हाताला लोहाराचं घर आहे आणि डाव्या हाताला अं, तुमच्या कार्पेंटरचं घर आहे. ठीक आहे. मग आता काय होतंय, कार्पेंटर आणि ब्लॅकस्मिथ दोघांनाही तो काय सांगतो, तुम्ही तुमचं घर कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट करा. आणि मग ते दोन्ही काय करतात, ते ऐकून घेतात, चालेल आम्ही आमचं घर दुसरीकडे शिफ्ट करतो. आणि हे सगळं झाल्यावर तो जो मिनिस्टर असतो तो खूप जास्त खुश होतो. आणि मग एक दिवशी ब्लॅकस्मिथ येतो आणि तो सांगतो की मी उद्या माझं घर चेंज करून टाकणार आहे, मी माझ्या जागा बदलतोय, मी या घरातून मी दुसरीकडे निघून जाणार आहे. तो खूप जास्त खुश होतो मिनिस्टर आणि तो म्हणतो की तू आज माझ्याकडे जेवायला थांब. तसंच थोड्या वेळाने कार्पेंटर पण येतो आणि तो पण सांगतो की मग माझं घर मी चेंज करतोय. आणि मग तो खूपच जास्त खुश होतो आणि त्यालाही सांगतो की तू आज दुपारचं जेवण माझ्या घरीच जेव, आणि तो दोघांना जेवू घालतो. आणि मग ज्या वेळेस तो रात्री झोपायला जातो त्यावेळेस त्याला असं वाटतं की अरे वा, आता किती छान होईल, दोन्ही त्यांचं घर चेंज करण्यासाठी, जागा बदलण्यासाठी तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला उद्या जेव्हा आपण उठू, सकाळ होईल तेव्हा मस्तपैकी पक्ष्यांचा चिवचिवाट असेल, मस्त पक्ष्यांच्या आवाजात आपण सकाळी उठू, आपल्याला हा टॉंग टॉंग टॉक टॉक कर कर असा जो काही आवाज आहे तो आपल्याला ऐकायला येणार नाही, आपल्याला शांती भेटेल, शांतता भेटेल. आणि असं करून तो झोपी जातो, तो खूप खुश असतो. पण सकाळ होते तेव्हा काय, परत तेच टॉंग टॉंग टॉक टॉक कर कर हे आवाज त्याला पुन्हा ऐकायला भेटतात. आणि त्याला जाग येते. मग तो त्याचे जे काही सेवक असतात त्यांना आवाज देतो आणि सांगतो, बघा रे जा, कोण हा आवाज करताय, कालच तर हे दोन्ही गेलेत. आणि मग जेव्हा सेवक थोड्या वेळाने परत येतात तेव्हा ते त्याला न्यूज देतात, त्याला माहिती देतात की मिनिस्टर साहेब, आमच्याकडे तुमच्यासाठी काहीतरी न्यूज आहे. आणि ती न्यूज अशी असते की जो ब्लॅकस्मिथ असतो, आता बघा उजव्या हाताला ब्लॅकस्मिथचं घर होतं आणि डाव्या हाताला कार्पेंटरचं घर होतं. मग ते काय करतात, स्वॅप करून घेतात. एक जिथं ब्लॅकस्मिथ राहत होता तिथं आता कार्पेंटर राहायला गेला आणि जिथं कार्पेंटर राहत होता तिथं आता ब्लॅकस्मिथ राहायला गेला. त्याच्यामुळे काय झालं, ऍक्च्युली त्या दोघांनी घरं चेंज केलेत, पण जो काही त्रास होता बिचारा मिनिस्टरला तो तसाच राहिला. आणि इथे ही गोष्ट संपते आणि ते दोन्ही ब्लॅकस्मिथ आणि कार्पेंटर दोन्ही काय करत असतात, दिवस रात्र काम करतात आणि बिचारा मिनिस्टरची व्यथा जी आहे ती काय सॉल्व्ह होत नाही. असा हा आपला पाठ आहे. मित्रांनो, तुम्हाला जर वाचन आवडलं असेल आणि हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत याला नक्की पोहोचवा. ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सबस्क्राईब करा प्लीज, शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.